देगलूर - बिलोली मतदारसंघात येणाऱ्या निवडणुकीत शिवसेनेचा भगवा फडकणार, दिलीप शिंदे यांचं वक्तव्य. काम करणाऱ्यांनाच संधी, यातून मंगेश कदम यांना मिळाला ग्रीन सिग्नल. आज देगलूर येथील गोविंद माधव रिसॉर्ट येथे शिवसेना पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी देगलूर - बिलोली मतदारसंघाचे परीक्षक दिलीप शिंदे म्हणाले की, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देगलूर - बिलोली मतदारसंघातून आम्ही शिवसेना पक्षाला उमेदवारी मिळावी म्हणून मागणी करीत आहोत. हा मतदारसंघ पूर्वीपासूनच शिवसेनेचा होता. याच धर्तीवर येणाऱ्या निवडणुकीत शिवसेनेला मिळेल असा विश्वास शिंदे यांनी व्यक्त केला. ते पुढे म्हणाले की, शिवसेना पक्ष धनदांडग्या उमेदवाराचा विचार करणार नाही तर काम करणाऱ्यांचाच विचार करेल, असे म्हणत दिलीप शिंदे यांनी मंगेश कदम यांना ग्रीन सिग्नल दिला. गेल्या काही दिवसांपासून SC, ST, OBC विभागाचे जिल्हाध्यक्ष मंगेश कदम यांनी देगलूर - बिलोली मतदारसंघ पिंजून काढला आहे. विविध सामाजिक उपक्रमातून सामाजिक जाणीवा असलेला नेता म्हणून मतदारसंघात त्यांनी ख्याती मिळवली आहे. या मतदारसंघात त्यांचा मोठा मित्रपरिवार असल्याने मंगेश कदम यांना उमेदवारी मिळाल्यास शिवसेनेचा भगवा देगलूर बिलोलीत फडकण्याची चिन्हे दिसत आहेत. यावेळी देगलूर - बिलोली मतदारसंघाचे परीक्षक दिलीप शिंदे, जिल्हाप्रमुख उमेश मुंडे, SC, ST, OBC विभागाचे जिल्हाप्रमुख मंगेश कदम, युवा सेना जिल्हाप्रमुख ओमप्रकाश पाटील, महिला जिल्हाप्रमुख वनमालाताई राठोड, उपजिल्हाप्रमुख सविताताई चप्पलवार, देगलूरचे शिवसेना तालुकाप्रमुख गंगाधर तमलूरकर, शहराध्यक्ष व्यंकटराव पुरमवाड, OBC तालुकाध्यक्ष अमोल स्वामी, देगलूर तालुक्यातील शिवसेनेचे सर्व सर्कल प्रमुख, शाखा प्रमुख उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह मी वर्षा कांबळे, Mind Light media.
इच्छुक उमेदवार म्हणून ते निश्चित आहेत, परंतु आमच्या वरिष्ठांनी म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे जो उमेदवार देतील तो उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची.
जर अचानक मध्ये तुमचं सगळं हे काम बघून देगलूर विधानसभा जर फॉर्म मध्ये आलं आणि अचानक जर धनदागडा जर कोणी उमेदवार जर उमेदवारी देतो म्हटल्यानंतर जे काम केलेला उमेदवार जर मागे राहिला तर याबद्दल काय सांगाल?
शिवसेना प्रमुखांचा जो विचार पुढे घेऊन जाणारा कार्यकर्ता असेल त्याला निश्चित उमेदवारी मिळेल. बाकी अन्य धनदांडग्याचा विचार तिथे केला जाणार नाही.
म्हणजे जे पक्षाशी एकनिष्ठ राहून काम केले त्यांनाच उमेदवारी मिळेल.
पक्षाशी एकनिष्ठ, हिंदुत्वाशी एकनिष्ठ असणारा कुठलाही कार्यकर्ता त्याला का उमेदवारी मिळाली तर आम्ही ताकद लावून तो उमेदवार निवडून आणू.
तर आजची एकूणच सभा समाधानकारक झालेली आहे आणि तुमच्या सभेमुळे सर्व पदाधिकाऱ्यामध्ये एक नवीन उत्साह संचारला आहे, याबद्दल काय सांगाल?
शिवसैनिकाच्या मध्ये नेहमीचा संचार असतो, फक्त त्याला थोडंसं पुश करावं लागतं. ते पुश करण्याची जबाबदारी शिंदेसाहेबांनी माझ्यावर टाकलेली आहे आणि ते पूर्ण करण्याचं काम मी इमानीद्वारे करेन. आणि पुन्हा एकदा ह्या विधानसभा शिवसेनेचा भगवा फडकवायचं स्वप्न सर्वांच्या वतीने साकार करेन, एवढं मी आपल्याला या ठिकाणी निश्चय सांगू शकतो. भारतीय जनता पक्षाची आणि शिवसेनेची युती झाल्यानंतर ज्या जागा आमच्या ताब्यात होत्या त्या जागा आम्हाला मिळाव्या अशी आमची मागणी आहे, पूर्वीच्या नियमाप्रमाणे किंवा पूर्वीच्या रिवाजाप्रमाणे. आणि त्या हिशोबाने आम्हाला काम करायला आदेश दिले आहेत, त्याप्रमाणे आम्ही आदेश करतोय, काम करतो चालू आहे.